करणार करणार सुरुवात.
कोणाचं कोणाचं ब्लॉग?
माझ्याच ब्लॉगची स्टार्टिंग तू कर आज.
का?
माझं तोंडाच खराब आहे, दिसत नाहीये चांगलं म्हणून.
दाखव.
हे बघ. <laughs> कर ना हा.
नाही, मला जळत.
म्हण गुड मॉर्निंग गाईज, नाही गुड आफ्टरनून आता म्हण good afternoon guys,
Good afternoon guys,
welcome to new new day and new vlog vlog.
welcome to new day and new blog.
आता इथून पुढे पहा आज काय काय होतंय ते.
आणि इथून पुढे पहा आज काय काय होते ते.
मी पारुशासारखी दिसते म्हणून आजच्या ब्लॉगची स्टार्टिंग माझ्या नवऱ्याने केली. ह्यांचं धिंगाणा बघा, धिंगाणा चालू झाला चालू झाला.
चावला पण चावला तिथं ती चावला
कोण चावा, कोण चावलं बब्बी, कोण चावलं?
जिजा जिजा चावला.
गपणार, किती तिला त्रास देतोस तू, किती देतो त्रास.
आ जिजा चावली तुझ्या आईचं तुझ्या
ब्लॉग चालू आहे, शिव्या टाकतोय. मार मार.
चावती रे.
यांचं धिंगाणा असंच चालू राहणार आहे. तर आता इथून पुढे बघा काय काय होतंय ते. काय झालं बाबे, दाखव कुठे चावला डॅडा, इकडे दाखव मला, मला तिकडून कसं दिसणार आहे, इकडे बघ. जीज गपना गपना, तू किती रे अंगात मस्ती अमर तुझ्या. आ
आताच नाकात बोट घातलं ना.
आ? तू घाणेरडा. कशी मस्ती चालू आहे बघा बघा. काय चाललंय तुमचं? झोपा ना, रोजचे हे तुमचं धिंगाणा मस्ती चालू आहे जिजा. गपन गपन गपन.
रुसली होती माझ्यावर.
कोण जिजा रुसली तू? ऐ, जिजा रुसलीस तू? कोणावर रुसली? काल आमच्या जिजा मॅडम इथं झोपल्या होत्या, आज इथं झोपलेत.
बोला
रोज वेगवेगळी जागा शोधते झोपण्याची रोज.
बोला ना, काय म्हणता?
आणि बघा आज आ
हम्म.
काय म्हणली
ते म्हणतात हडपसरला चालेल म्हण.
रोज. तर आता जस्ट मी जिमला आली आहे आणि आता माझी लेडीज बॅच चालूच होईल आणि बहुतेक तरी मी लेडीज बॅच करूनच घरी जाईल, कारण आज दोन ठिकाणी मला हळदी कुंकू आहे आणि हळदी कुंकूला मी नाही म्हणू शकत नाही, सॉरी तीन ठिकाणी. तर आता पाच मिनटात लेडीज बॅच चालूच होईल. आज जरा लवकर आली आहे मी.
बघूयात आता. आणि दमली आहे ॲक्च्युली, शटर वरती घेऊन लगेच दम लागतो, एंडुरन्स लेवल खूप कमी झाली आहे. आणि आता आज एवढं स्वयंपाकाचं पण काही नाही आहे, त्यामुळे बघूयात आता काय घडतंय अजून पुढे. आज जरा ब्लॉग शूट करायला मला वेळ झाला, म्हणजे जमला नाही सकाळपासून. थोडी तब्येत ठीक नव्हती त्यामुळे मूड पण नव्हता, त्यामुळे अमरकडून घेतला, तुम्ही पाहिलंच असेल. <coughs> तर आता चला, बॅच आता चालू झाली, लेडीज पण यायला लागल्या. चलो. Two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty.
Three twenty eight thirty nine ninety nine sixty eight.
तर आता बॅच वगैरे घेऊन मी घरी येते आणि आता पहिल्यांदा पावभाजी वगैरे बनवते, नंतर मग माझं मला आवरता येईल. थोडीशी घरातली कामं आहेत ती पण करून टाकते, जेणेकरून नंतर मी एकदम फ्री होऊन जाईल आणि अमरला पण जेवायचं असेल. भाज्या सगळ्या उकडवून आल्यात, फक्त फोडणीला टाकायची, जेणेकरून मी आधीच एक तयारी केली का तर अमरला परत साडेपाचला जेवायचं असतं आणि आता सव्वा पाच झालेत, लगेच फोडणीला टाकते म्हणजे तो जेवण करून जिमला निघेल. बघा इथं आता माझी पावभाजी रेडी झालेली आहे आणि मस्त असं खमंग वास सुटलाय, कारण मी ही बटरमध्ये नाही तर तुपात केली आहे, कारण जिजा पण खाते त्यामुळे. आणि इकडे पाव गरम करायला ठेवलेत मी. तर साहेब आमचे अजून आवरलं नसणार आहे, झोपले असणार. बघा म्हणलेलं की नाही. अमर चल ना जेवून घे ना, झालंय.
चला चला.
नो काय नो, त्याला जेवू दे, जिमला जायचंय, आपण घरीच आहे. कोंबा नाही जायचं बबी, आज आपण घरीच आहोत, आपण आज घरीच थांबणार आहे. येस येस ये. चल ना उठणार आहे अमर, तुझ्यामुळं किती फास्ट फास्ट मी आली थांबली पण नाही, डायरेक्ट मी करायचं.
ते नाही.
ए उठ रे अमर, म्हटलं का हात लावला म्हणून. हात लावला. डॅडा माझा, डॅडा माझा, बाजू डॅडा माझा आहे, माझा आहे. काय जिजाचा आहे, मम्माचा नाही? ठीक आहे. मग पप्पा कोणाचा आहे? तुझा? बरं ठीक आहे.
हा काय बोलते तुझं तुला तरी कळतं का? उठ ना रे तू, उठ ना उठ ना उठ ना,
चला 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 आयो, चला चला. मग मग काय खाऊ खायला
झोप.
झोप. खाऊ खायला खा पाव खायला
पाव पाव उठा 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 पाव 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 उठा जिजा.
पाव. ये!
चल तू नको हे करू, चला. तर आता आम्ही मस्त असं रेडी होऊन दोघीजण चाललेलो आहोत. पहिल्यांदा म्हणलं लांबचे लांबचे हळदी कुंकू असतील ते उरकावेत आणि मग सोसायटीतले. आणि साडी घालायची होती ॲक्च्युली मला, पण जिजा मॅडम माझ्यासोबत आहेत त्यामुळे साडी तिला हँडल करणं इम्पॉसिबल आहे, त्यामुळे मग मी हा असा ड्रेस घातला. हा अमरनी मला घेतला होता दिवाळीला. एका ठिकाणावर हळदी कुंकू करून मी आले ना आता अमरला घेऊन.
मी म्हणलं कोणची एवढी मोठी राजकुमार आले काय?
राजकुमारी हा काय पण
आयुष्य प्रिन्स आहे तू, प्रिन्स.
मुद्दाम आपलं काहीतरी.
अरे प्रिन्स वाटत प्रिन्स.
आ प्रिन्स.
प्रिन्सेस.
आता अमरला घेऊन सोडवाय घरी चालले मी. वाव कसली सुंदर रांगोळी काढली, सगळा फ्लोअरच सजवला यांनी. चले
हे घे, तोपर्यंत मॅनेज करतो, मी येते.
काय बोलू मी. तर आज तिसऱ्या फ्लोअरवरती हळदी कुंकाचा समारंभ ठेवलेला आहे या सगळ्यांनी एकत्र मिळून, त्यामुळे आम्ही सगळी इथे एकत्र जमलेलो आहोत. आणि इथे आमची जिजा आहे. जिजा बोल काहीतरी. हॅलो म्हण, हॅलो. ते काय हातात नाही घ्यायचं.
कोण आवाज देते मला?
हा आवाज देते. आई आहे, आई आहे ही आई. असं नाही बोलायचं. हे नाही, हे नाही घ्यायचंय, हे नाही, हे भूती बाबा आहेत नाही, हे रोहिणीच आहे. रोहिणी जर बोल काहीतरी, तुझे काय प्रतिक्रिया आहेत, कसं वाटतंय तुला येऊन?
खूप छान वाटत.
कॅमेरात बघून बोल.
कशाला?
ब्लॉगिंग चालू.
तूच बोल.
काकू तुम्हाला कसं वाटतंय हळदी कुंकाला इथे येऊन, कसे सगळी सजावट सांगा बरं.
चांगले.
चांगली आहे का?
हा जरा
या कोण आहे? ताई तुला कसं वाटतंय?
छान वाटते.
रूप पूजा तुला सजावट वगैरे कशी वाटते या तिसऱ्या फ्लोअरची? छान वाटते, खूप छान वाटते. छान वाटते ना? आता बाकीकडे अजून गेले असते पण खूप लांब आहेत ते. ब्लॉगिंग चालू आहे. चलो खूप मस्त सजवलेलं आहे सगळं, छान वाटतंय एकदम. आता आम्ही पण नेक्स्ट टाइम असंच करू, सगळे एकत्र मिळून आम्ही पण नेक्स्ट टाइम करू. आणि हे पडले बघा आमचे. काय कुठे जायचे? जा जा.
संज्योतीचं ब्लॉगिंग मी करते. हा माईक चालू आहे, माईक मध्ये बोलते. नाही नाही माईक आहे, माईक संज्योतीचं माईक आहे. ती म्हणली थोडा वेळ तू बसली असतं हँडल कर. काकू तुम्हाला तिसऱ्या फ्लोअरची सजावट वगैरे कशी वाटते जरा सांगा.
खूप छान आहे. कुणी केली?
सगळ्यांनी मिळून केली आहे.
नावं सांग.
आता मला इथं फक्त तेजस्विनीचं संज्योतीचं नाव माहिती आहे. अजून दीपाली, अजून
दीपाली. अजून त्या काकूंचं नाही माहिती मला नाव. ओ काकू नाव काय होतं?
नाही. हा वान दिलं.
वानच दिला का म्हटलं का?
हा thank you. Subscribe करू नये ना, बेल आयकॉन दाबायचं. मोबाईल आणलाय का तुम्ही? मी देते तुम्हाला करून. Thank you thank you. आता आम्हाला नाश्त्याला भेटलेलं इडली सांबार आणि आता मी हे घरी जाऊन खातो. कुठे गेली तू? का उठलीस?
जाते की जाते की बाई, आवाज यायच्या आधी, आवाज यायच्या आधी जाते.
जातेस? जाईल आता आवाज. ओके संज्योती, धर तुझ्या निम्म्याच्या वरच मोबाईल ब्लॉगिंग मी केलेलं आहे. हळदी कुंकू वगैरे सगळं आटपलंय आणि आता मी चालली खाली खायला आणायला थोडं प्रतीक्षासाठी, कारण आमची मैत्रीण आजारी आणि रोहिणी मॅडम जेवण करतायत. ती म्हटली तू खाली जाऊन घेऊन ये, तोपर्यंत मी माझं उरकते. आता मी खाली जाते, जे जे तिला काय काय आवडतं ते सगळं घेऊन येते आणि मग आम्ही भेटायला जातो तिला. जिचं नको दाबू, तुला जायचं ना बाहेर कोंब्याकडे. चल हाय कर हाय कर हाय कर हाय कर हॅलो. तर आता चला आम्ही काहीतरी खायला आणते, बिचारी आजारी पडली. बघा ह्या मॅडम आत्ता त्यांचं जेवण झालं, अर्धा तास जेवत बसली. आणि
हा अर्धा तास.
प्रतीक्षा
जेवा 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 जेवा.
कशी आहेस बाळा तू?
एकदम बरी आहे आता. लय दुखतंय पोट.
एकदम बरी. ए माझी पोरगी बाहेर राहिली.
ठेवू का?
बरी आहेस का बाळा?
पेशंटला बघायला माणसं आली ते बघ. दोन दोन पेशंटला बघायला आलो.
खाऊ घेऊन आलाय. खाऊ खाऊ पार्लेचे बिस्किट पुढे घेऊन.
रील स्टार.
<laughs> आणि एक शुभम काळजी घे रे बिचारीची, आमच्या बाळाची.
हो, येणार ना.
ठेवते. हा बाय.
ऑप्शन आहे का मला?
<laughs> विहान कुठे?
तरी ऑप्शन.
विहान
विहान कुठे?
हो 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 तिच्यासमोरच बाहेर गेला ना.
खरंच बाई. का ना विहान.
आणतो.
ए माऊकडे बघा, माऊकडे, मम्माकडे बघ. विहान माऊकडे बघ. तिकडे जा, मागे मागे जा. हा.
नाही केलंय मी फाय एक्स नाही काय.
हा खाली गाडी आहे पाय.
मग गाड्या देते बाजूला.
बाई, अजिबात बसली नाही ग दिवसभरात. आता ती गोळी खाल्ली मग बस पाच वाजता तेव्हा
बिचारी लेक ग माझी, लेक ग माझी लेक.
ही आई आहे माझी.
दोघं पण तिला भेटायला आलते. बाय, काळजी घे, काळजी घ्या तिची.
Bye, good night.
हो हो घेणार ना, घेणार घेणार घेणार.
जावई बापू काळजी घ्या.
लाडके जावई बापू.
लाडके जावई बापू. चला
चला,
Good night.
चल ग.
Good night, good night.
Vihaan, good night.
मी चप्पलच नव्हती ना आणली. काय म्हणताय, काय म्हणताय?
झोपेत असं नसतं ना. जातानाचा पण व्हिडिओ घेते.
मग घ्यावं लागतं हो पोटा पाण्यासाठी. चल बाय.
बाय.